नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
बल्याणीत जम्मूकाश्मीर पहेलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च व निषेध सभा. एप्रिल 22 रोजी रक्त गोठवून टाकणारी, मन बेशुद्ध करणारी अशी घटना जम्मू काश्मीर पहेलगाम येथे घडली. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आपल्या काश्मीरमध्ये पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी 28 पर्यटक हिंदूची निर्घृण हत्या केली. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी ही घटना होती. अशा या जुलमी पाकिस्तान पुरस्कृत आतंकवादी यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना फाशी द्या अशी मागणी सरकारला करण्यासाठी व या हल्ल्यात शहीद झालेल्या आपल्या भारत मातेच्या सुपुत्रांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि दहशतवादी पाकिस्तानचा निषेध नोंदवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बल्याणीकरांच्या वतीने कॅन्डल मार्च व निषेध सभा घेण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका श्रीमती शारदाताई गायकवाड, माजी नगरसेवक मयूर पाटील, नदीफ रईस, संतोष शिंगोळे, हेमंत गायकवाड, विनायक भगत, मुन्ना रईस, संदीप गायकवाड, महेश पाटील, सुब्रराव खराडे तसेच टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम, पोलीस उपअधीक्षक शिंदे, पोलीस कर्मचारी तसेच SRP जवानांसह बल्याणीकर नागरिकांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून निषेध सभेसाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. तर आतंकवादी यांनी केलेल्या भ्याड हल्ला व निष्पाप पर्यटक हिंदूची निर्घृण हत्येचा निषेध करीत यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करताना केली. यासमयी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यवस्ती प्रमुख नितीन देव सर यांनी जाहीर निषेध सभेचे सुंदररित्या सूत्रसंचालन केले. तर शेवटी राष्ट्रगीताने भावपूर्ण श्रद्धांजली सभेची सांगता करण्यात आली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.